नमस्कार, न्यूज 24 Parbhani वार्तामध्ये आपले स्वागत. मी शिवाजी चव्हाण. पाहूयात आजच्या ठळक घडामोडी. महाराष्ट्र राज्य विद्युत वितरण कंपनी महावितरण कंपनी MSEB अंतर्गत 33 KV उपकेंद्र राणी सावरगाव, तालुका गंगाखेड, जिल्हा परभणी येथे मोठ्या जल्लोषात MSEB कर्मचाऱ्यांनी साजरा केला छत्रपती शिवाजी महाराज जन्मोत्सव सोहळा. या सोहळ्यामध्ये श्रीमान GS Sonnar sir, प्रधान तंत्रज्ञ, श्री DL Sawant sir, वरिष्ठ तंत्रज्ञ, श्रीमती PS Shete madam, विद्युत सहाय्यक, BV Kadam sir, बाह्य तंत्रज्ञ, R Sawane sir, 33 KV यंत्रचालक, VD Waghmare sir, बाह्य यंत्रचालक व गावातील प्रतिष्ठित नागरिक या छत्रपती शिवजन्म सोहळ्यास उपस्थित होते. प्रत्येकाच्या घराघरात शिवजयंती, प्रत्येकाच्या मनामनात शिवजयंती या बोधवाक्याप्रमाणे आज मोठ्या आनंदपूर्ण वातावरणामध्ये छत्रपती शिवाजी महाराज जयंती 33 KV उपकेंद्र राणी सावरगाव, तालुका गंगाखेड, जिल्हा परभणी येथे संपन्न झाली. यावेळी छोट्या छोट्या बालिकेंनी सुंदर असे शिवछत्रपतींच्या चरित्रावर कला सादरीकरण केले, कला आविष्कार सादरीकरण केलं आहे. आपण जर चॅनलला नवीन असाल तर आजच चॅनलला लाईक व बेल आयकॉन दाबून सबस्क्राईब करा व पुढे शेअर करा व नवनवीन ताज्या ताज्या घडामोडी पहा. धन्यवाद. पाहूयात काही क्षणचित्रे.
चंद्र तसा हा इंद्र शोभतो पुत्र जिजाऊचा. चंद्र तसा हा इंद्र शोभतो पुत्र जिजाऊचा. झुलवा पाळणा पाळणा बाळ शिवाजीचा. झुलवा पाळणा पाळणा बाळ शिवाजीचा. गाली तीट लावून बाळा काजळ घाला डोळा. उंची अंगड घालून त्याच्या पायी घुंगरवाळा. गाली तीट लावून बाळा काजळ घाला डोळा. उंची अंगड घालून त्याच्या पायी घुंगरवाळा. राजस रुपड डोई टोपड पाहून चुकतो चाळा. लिंब लोण उतराग लवकर दृष्ट लागल बाळा. राजस रुपड डोई टोपड पाहून चुकतो लिंब लोण उतरा ग लवकर दूध करा ग बाळा. कौसल्येचा राम जसा हा लाल यशोदेचा, झुलवा पाळणा पाळणा बाळ शिवाजीचा, झुलवा पाळणा पाळणा बाळ शिवाजीचा. जो जो रे.
आणि याचबरोबर आजचे बातमीपत्र संपले. पुन्हा भेटूयात पुढील बातमीपत्रात. नमस्कार.